नारायण राणेंची अवस्था वृद्धाश्रमातील व्यक्तीसारखी, ते भाजपच्या मेहरबानीवर जगत आहे, संजय राऊतांनी डिवचलं. नारायण राणे आता भाजपच्या मेहरबानीवर जगत आहेत. त्यांचे दुकान आतापर्यंत तीन वेळा बंद झाले. आता जसं एखाद्याला वृद्धाश्रमात टाकून जगवतात तसं नारायण राणे कृत्रिम ऑक्सिजनवर जगत आहेत, अशा शब्दात शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर टीका केली आणि यावेळी संजय राऊत यांनी नारायण राणेंच्या राजकीय कारकिर्दीवर थेट हल्ला चढवला. संजय राऊत यांनी नुकतंच पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत बोलताना संजय राऊत यांनी नारायण राणे यांच्या राजकीय प्रवासावर जोरदार निशाणा साधला. नारायण राणे यांनी आमच्या दुकानाबद्दल बोलू नये, कारण त्यांचे स्वतःचे दुकान तीन वेळा बंद झाले. ते शिवसेनेत होते तेव्हा त्यांचे दुकान बंद झाले, काँग्रेसमध्ये गेल्यावर त्यांचे दुकान बंद झाले, आता भाजपमध्ये आहेत आणि फक्त त्यांच्या मेहरबानीवर जगत आहेत, असा खोचक टोला संजय राऊत यांनी लगावलाय. नारायण राणे यांची अवस्था वृद्धाश्रमातील व्यक्तीसारखी झालेली आहे. जसं एखाद्याला वृद्धाश्रमामध्ये टाकून जगवतात तसं ते कृत्रिम ऑक्सिजनवर जगत आहेत. त्यांनी आमच्या दुकान बंद करण्याची भाषा करू नये. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये कोकणामध्ये कोणाचं दुकान बंद होतंय हे आपल्याला कळेलच. मी वारंवार सांगतो आहे की नारायण राणे आणि devendrafadnavis हे सगळे दहीहंडी वीर आहेत. नारायण राणे यांनी आपल्या वयाचं भान ठेवावं. आता त्यांनी जुनी भाषा करू नये, ती भाषा शिवसेनेमध्ये असताना शोभायची, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. आणि यावेळी संजय राऊतांनी निवडणूक आयोगावर टीका केली आहे.
कोणाकडे देणार चावी? कोण को- नाही, नारायण राणे.
नारायण राणे काल दहीहंडीमध्ये, रामपत्राची दहीहंडीमध्ये आले.
बघा, हे सगळे हे सगळे दहीहंडी वीर आहेत. हे जे सगळे आहेत ना, नारायण राणे, devendrafadnavis वगैरे, दहीहंडीचे वीर आहेत सध्या सगळे. त्यांच्या हातातली मुरली वाजवत ते फिरतात.
रा.
मी बोलतोय ना, मी बोलतोय. नारायण राणे यांचं दुकान आतापर्यंत तीन वेळा बंद झालं. ते कॉ ते शिवसेनेमध्ये होते तेव्हा त्यांचं दुकान बंद केलं, मग ते काँग्रेस पक्षात गेले तेव्हाही त्यांचं दुकान बंद केलं. आता ते भारतीय जनता पक्षामध्ये मेहरबानीवर जगत आहेत. जसं एखाद्या वृद्धाश्रमामध्ये एखाद्याला टाकून जगवतात तसं ते कृत्रिम स्व ऑक्सिजनवरती जगत आहेत. त्यांनी आमचं दुकान बंद करण्याची भाषा करू नये. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये कोकणामध्ये कोणाचं दुकान बंद होत आहे हे आपल्याला कळेल. मी वारंवार सांगतोय, नारायण राणे यांनी आपल्या वयाचं भान ठेवावं. त्यांनी आपल्या वयाचं भान ठेवून बोललं पाहिजे. आता त्यांनी ती जुनी भाषा करू नये. ती शिवसेनेमध्ये असताना शोभायची भाषा, त्यांच्या तोंडी जी भाषा आहे ती शिवसेनेमध्ये असताना शोभायची. आता ते काँग्रेसमध्ये गेले, मग आता कुठल्या तरी पक्षात आहेत ते, तिकडे ही भाषा शोभत नाही, लोक हसतात. ही भाषा शिवसेनेत शोभते. बोला.
eknathshinde असे म्हटले, संजय राऊत यांना.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.